ओम शांती, ओम शांती.
मी या शाळा व्यवस्थापन समितीचे, उपस्थित सर्वच मान्यवरांचे, सगळ्या पालकांचे, शिक्षकांचे आभार व्यक्त करते. ह्या इतका उत्कृष्ट असा उपक्रम आपण अ, राबवलेला आहे की खरं तर लहान मुला मुलांमध्ये आपण जे काही रुजवू, मला असं वाटतं जे पेरू ते उगवतं. त्याच्यामुळे मी सगळ्यात प्रथम या सगळ्या अ, ज्या आयोजक आहेत या सगळ्यांचा मी आभार व्यक्त करते.
मुख्याध्यापक आणि शाळेच्या ह्या सर्व शिक्षकवृंद आणि शिक्षकांनी हे कार्यक्रम ठेवलेला आहे, फार मोठी क्रांती केलेली आहे. असे सातत्याने जर कार्यक्रम जर केला तर मुलांना सातत्याने हे संस्कार रुजतात आणि अत्यंत मोठे बनले जातात आणि त्याची आदर्श म्हणून इतर समाज, आम्ही सुद्धा आमच्या शाळेवर कीर्तनामध्ये सांगू की प्रत्येक शाळेवर असा कार्यक्रम घेतला पाहिजे, जिल्हा परिषद शाळेवर, आणि यांचा आदर्श घ्यावा. जामखेड शिक्षक वृंद आहेत, या सर्वांचा आदर्श घ्यावा.
ये स्कूल है तेरा मैं कदा नहीं साकी, यहाँ की खाक से इंसान बनाए जाते हैं, यहाँ की मिट्टी से इंसान बनाए जाते हैं. आज एजुकेशन के साथ अच्छे संस्कार की जरूरत है. संस्कार, एजुकेशन बहुत हो गया, लेकिन अच्छी तरबियत, अच्छे संस्कार की जरूरत है.
महात्मा फुले जयंती व रमजान ईद निमित्त शाळेत सामाजिक ऐक्याचा संदेश. जामखेड येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मराठी मुले मुली जामखेड या ठिकाणी महात्मा ज्योतिबा फुले जयंती आणि रमजान ईद निमित्त सर्वधर्मीय ईद मिलापचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात व भक्तिभावाने साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाद्वारे सामाजिक ऐक्य, सर्व धर्म समभाव आणि राष्ट्रीय एकात्मेचा प्रभावी संदेश देण्यात आला. गुलाब पुष्प देऊन रमजान ईद निमित्त सर्व बाल विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते शुभेच्छा देण्यात आल्या. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मौलाना खलील कासमी होते. त्यांच्या हस्ते व मान्यवरांच्या उपस्थितीत क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. अध्यक्षीय भाषणात मौलाना खलील कासमी यांनी रमजान ईदचे महत्त्व, उपवासाचे धार्मिक व सामाजिक मूल्य यावर सखोल प्रकाश टाकला. त्यांनी माणुसकीचा खरा अर्थ समजावून सांगत धर्मातील भेदभाव दूर करण्याचे आवाहन केले. प्रेषित मोहम्मद पैगंबरांनी दिलेल्या शिकवणीचे व त्यांनी सांगितलेल्या प्रमाणे विश्वातील कोणत्याही जाती धर्मातील व्यक्ती असला तरी तो आपल्या एकमेकांचा भाऊच आहे. आपण सर्वांनी एकमेकांच्या सुख दुःखात सहभागी होऊन एकमेकांचा आदर करावा असा संदेश त्यांनी यावेळी दिला. यावेळी कार्यक्रमाचे प्रस्ताविक श्री जोगदंड सर यांनी केले. कार्यक्रमात रमजान ईद निमित्त सर्वधर्मीय ईद मिलन व शिरखुर्मा वाटपाचा कार्यक्रम करताना विविध धर्मातील एकतेचे प्रतीक म्हणून मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. श्री पवन राळेभात, भारती दिदी, ह ब प गाडे महाराज, संध्याताई सोनवणे यांनी सामाजिक सलोखा, राष्ट्रीय ऐक्य आणि सर्व धर्म समभाव यावर प्रेरणादायी विचार मांडले. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून ह ब प बाळासाहेब गाडे महाराज, ब्रह्मकुमारी उपासना केंद्राच्या भारती दिदी, अहमदनगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक श्री सुधीर राळेभात, जामखेड नगर परिषदेचे माजी नगरसेवक सन्माननीय श्री पवन राळेभात, माजी उपनगराध्यक्ष श्री महेश निमोणकर, माजी नगरसेवक श्री हर्षद शेख, समृद्धी दूधचे संचालक श्री विपुल शेठ कुलकर्णी, जनता टेलर्सचे संचालक श्री मुख्तार सय्यद, पत्रकार श्री वसंत सानप, शाळा व्यवस्थापन समिती मराठी मुलांचे अध्यक्ष श्री नासिरभाई सय्यद, मुलींच्या शाळेचे अध्यक्ष डॉक्टर शिवाजीराव राळेभात, उपाध्यक्ष श्री निलेश गायकवाड, नारायणगाव ग्रामपंचायत सदस्य कुमारी संध्याताई सोनवणे, माजी सैनिक मुस्तफा शेख मेजर, श्री अमोल गिरमे, श्री जाफरभाई, श्री तौफिक शेख, श्री अमित शेठ गंभीर, जावेद शेख पीटर व इतर मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी समृद्धी दूधचे संचालक श्री विपुल शेठ कुलकर्णी यांनी विद्यार्थ्यांसाठी शंभर लिटर दूध मोफत देणगी स्वरूपात दिल्याने या दुधाचा वापर करून स्वादिष्ट शिरकुर्मा तयार करण्यात आला व कार्यक्रमानंतर सर्व विद्यार्थ्यांना व उपस्थितांना वितरित करण्यात आला. विद्यार्थ्यांनीही आनंदात त्याचा उपभोग घेतला. यावेळी शाळेतील सर्व मुस्लिम माता पालकांनी घरून प्रेमाने बनवलेले गुलगुले आणले होते, ज्याचा आस्वाद तब्बल आठशे विद्यार्थ्यांनी घेतला. शाळेला वेळोवेळी मदत करणारे दैनिक महा नवराष्ट्र या वृत्तपत्राचे नुकतंच सर्वोत्कृष्ट पत्रकार दोन हजार चोवीस हा सन्मान प्राप्त झालेल्या श्री वसंत सानप यांचा दोन्ही शाळेच्या वतीने व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विशेष सत्कार करण्यात आला. कार्यक्रम संपल्यानंतर सर्व विद्यार्थी, प्रमुख पाहुणे, पालक, शिक्षक, कर्मचारी आणि रिक्षा चालक यांनी एकत्र येऊन शिरकुर्मा व गुलगुले यांचा आस्वाद घेत रमजान ईद साजरी केली. या निमित्ताने सर्व उपस्थितांना ईदच्या शुभेच्छा देण्यात आल्या व सामाजिक ऐक्याचा सुंदर प्रत्यय आला. सामाजिक बांधिलकी, राष्ट्रीय एकात्मता आणि बंधुभाव हा विचार लहान लहान विद्यार्थ्यांच्या मनात रुजावा म्हणून राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश देणारा उपक्रम शाळेत राबविण्यात आला आहे. जामखेड तालुका पंचायत समितीच्या शिक्षण विभाग गट शिक्षण अधिकारी विजय शेवाळे यांचे व शिक्षण विस्तार अधिकारी जालिंदर खाताळ यांच्या वेळोवेळीच्या सूचनेनुसार व केंद्र प्रमुख नवनाथ बडे यांच्या मार्गदर्शनाखाली शाळेत विविध आदर्श उपक्रम राबविले जात असल्याची माहिती जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मराठी मुले व मुली या दोन्ही शाळेचे मुख्याध्यापक संजय संजय कर्डिले सर व दत्तात्रय यादव सर यांनी दिली. यावेळी शाळेतील शिक्षक नितीन मोहोळकर, शिरीष कदम, अलका भाऊर, राधा डिसले, वंदना मोरे, कल्पना ससाने, कल्पना साबळे, राणी वराडे, रेखा साळे, कल्पना मोरे, कालिंदा म्हेत्रे, सारिका पोले, सरिता कवडे, उपअध्यापिका Shailaja Bade, Archana Bhosale, Nisha Kadam, Khedkar madam, Siddheshwar madam, Kanade madam, Shiksagar madam, Zhore madam, Dhobale madam, Pawar madam, Disale madam, Mhetre madam, More madam, Dhaud madam, Sable madam, Sale madam, Pole madam, Kavade madam यांनी मोलाचे योगदान दिले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सागर माकोडे यांनी केले तर आभार प्रदर्शन अंबादास जोगदंड यांनी मानले. या कार्यक्रमासाठी विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सामाजिक सलोखा, जातीय सलोखा कसा ठेवायचा, एकमेकाच्या सणामध्ये कसं सहभागी व्हायचं, एक आपण हिंदू मुस्लिम भाईचारा कशा पद्धतीने जपला पाहिजे, या जर शाळेतूनच लहानपणापासून शिकवलं तर हा देश नक्कीच पुढे जाईल, असं या ठिकाणी आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना आत्मविश्वास वाटतो. या ठिकाणी.
आशीर्वाद देतो की सर्व धर्म समभाव, कारण आठरा पदर जाती सर्वांनी एकत्र येऊन महाराज ह्या मुलांना महाराज जेवढे जेवढे आपण संस्कार देऊ तेवढे तेवढे संस्कार देऊन महाराज हे मुलं मोठे होतील. शिक्षण क्षेत्र असेल, व्यापार क्षेत्र असेल, राजकीय क्षेत्र असेल, पारमार्थिक क्षेत्र असेल, अशा सगळ्या क्षेत्रामध्ये ह्या मुलांना हे जर ज्ञान प्राप्त झालं, सगळे सन्मान्य सगळ्या क्षेत्रामध्ये आलेले आहेत, त्यामुळे सगळेच हे ज्ञानदान देणार आहेत. आणि असं ज्ञानदान जर आपल्याला मुलांना जर रुजू झालं तर भविष्य काळामध्ये हे मुलं अत्यंत मोठे महाराज क्रांतीवीर होणार आहेत. मुख्याध्यापक आणि शाळेच्या ह्या सर्व शिक्षकवृंद आणि शिक्षकांनी हे कार्यक्रम ठेवलेला आहे, फार मोठी क्रांती केलेली आहे. असे सातत्याने जर कार्यक्रम जर केला तर मुलांना सातत्याने हे संस्कार रुजतात आणि अत्यंत मोठे बनले जातात. आणि त्याची आदर्श म्हणून इतर समाज, आम्ही सुद्धा आमच्या शाळेवर कीर्तनामध्ये सांगू की प्रत्येक शाळेवर असा कार्यक्रम घेतला पाहिजे, जिल्हा परिषद शाळेवर, आणि यांचा आदर्श घ्यावा. जामखेड शिक्षक वृंद आहेत, या सर्वांचा आदर्श घ्यावा. आणि
असो, ख्रिश्चन असो, कुठलाही धर्म असो, स्त्री असो किंवा पुरुष असो, छोटा असो किंवा मोठा असो, आपलं हे जे पाच तत्वांचं देह आहे त्या पाच तत्वांच्या देहामध्ये एक आत्मा विराजमान आहे आणि ती आत्मा सगळ्यांची एकसारखी आहे. जसं सर्वांना माहीतच आहे, पाच पांडव आहेत. पाच पांडव मधील चौथा पांडव आहे त्याला नकुल असं म्हटलं जातं. नकुल म्हणजे आपल्या आत्म्याला कुठल्याही प्रकारचं कुल नाही, त्याला नकुल असं म्हटलं जातं. मग तशा प्रकारे शरीराला धर्म आहे, परंतु आत्म्याला कुठल्याही प्रकारचा धर्म नाहीये. मग आत्मिक नात्याने आपण भाऊ भाऊ आहोत. मग भाऊ भाऊ म्हटल्याच्या नंतर आपल्याला आई वडील देखील आहेत. जसं आपलं हे शरीर आहे, त्या शरीराला देखील आई वडील, तुमचे वेगळे माझे वेगळे आहे, परंतु आपली आत्मा एक असल्यामुळं आपल्या आत्म्याचाही पिता एकच आहे. तर तो पिता कोण आहे? तर त्यालाच आपण वेगवेगळ्या नावाने, जसं आता आपण जो कार्यक्रम ईदचा कार्यक्रम करतो आणि मुस्लिम समाजामध्ये त्याला अल्लाह म्हटलं जातं, गॉड म्हटलं जातं. मग ते कोण आहे? ते तर कुठल्या मूर्तीला नाही ना पूजन करत, मूर्तीचं तर ध्यान करत नाही, ते देखील कोणाचं ध्यान करतात? एक म्हटलं जातं की काबाची जी प्रतिमा आहे त्या काबाच्या प्रतिमाला ते मानतात. आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये जे शिव आपण ज्याचं ध्यान आपण करतो, उपवास आपण करतो,
या व्यासपीठावर जेवढेही सगळ्या पक्षाचे, सगळ्या धर्माचे आणि सगळ्याच पंथाचे लोक एकत्र येऊन हा अकरा एप्रिलचा राष्ट्रीय एकात्मता दिवस साजरा करत आहे. तुम्ही सगळे लहान मुलं शाळेत शिकतात, तुम्हाला सगळ्या शिक्षकांकडून एकच सांगितलं जातं की या विश्व पातळीवर एकच धर्म आहे, तो म्हणजे मानवता धर्म. आणि आज त्या मानवता धर्मामुळं आज आपण सगळे एकत्र येत आहोत आणि हा दिवस साजरा करत आहोत. हा करत असताना मी या शाळा व्यवस्थापन समितीचे उपस्थित सर्वच मान्यवरांचे, सगळ्या पालकांचे, शिक्षकांचे आभार व्यक्त करते. ह्या इतका उत्कृष्ट असा उपक्रम आपण अ, राबवलेला आहे की खरं तर लहान मुला मुलांमध्ये आपण जे काही रुजवू, मला असं वाटतं जे पेरू ते उगवतं. त्याच्यामुळे मी सगळ्यात प्रथम या सगळ्या ज्या आयोजक आहेत या सगळ्यांचा मी आभार व्यक्त करते. आणि मला अपेक्षा आहे, लहान मुलं आहेत, लहान मुली आहेत, त्यांना आता जर या गोष्टीचं महत्व कळत नसेल तरी भविष्यात मोठं झाल्यानंतर त्यांना नक्कीच कळेल की शाळेकडून हे जे उपक्रम राबवले जातात, एकात्मता मानवता धर्म जो आहे आपल्याला तो पुढे रुजवायचा आहे आणि सगळ्यांनी एकत्र येऊन मानवाप्रमाणे मानवांना एकमेकांना मान मानवतेची वागणूक देणं गरजेचं आहे. आज आपण महात्मा फुलेंची जयंती साजरी करत आहोत. चौदा तारखेला आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करणार आहोत. मागच्या महिन्यात आपण शिवाजी महाराजांची जयंती साजरी केलेली आहे. या जयंत्या साजऱ्या करण्याचं कारणच एक आहे की सगळ्या जाती धर्माच्या पंथांनी, सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी एकत्र येऊन मानवाला मानवासारखी वागणूक देणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे ह्या जयंत्या साजऱ्या होणं गरजेचं आहे, असे दिवस साजरे होणं गरजेचं आहे. मी जामखेड तालुक्यातील जेवढे सन्माननीय जे मान्यवर आहेत या कार्यक्रमाला उपस्थित आहेत त्यांचं मी पुन्हा एकदा आभार व्यक्त करते आणि हीच अपेक्षा बाळगते की येत्या काळात जामखेड तालुक्यात प्रत्येक ठिकाणी असे उपक्रम होणं गरजेचं आहे. आपण सगळ्यांनी मला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या त्याबद्दलही मी आपल्या सगळ्यांचा आभार व्यक्त करते. चाचूंना माहिती आहे, मागच्या वर्षी डिसले मॅडम आणि सगळ्यांनी माझी इथेच वाढदिवस साजरा केलेला होता. माझं भाग्य आहे की दरवर्षी या शाळेत माझा वाढदिवस आपल्या सगळ्यांच्या समक्ष साजरा होतो. त्यामुळे आपल्या सगळ्यांचा मी आभार व्यक्त करते आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना येत्या मुलांना, सगळ्या मुलींना तुमच्या भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
बल्कि भूखा रहकर गरीबों का, वंचित समाज के जो दुबले वंचित लोग हैं उनका दर्द, चाहे किसी धर्म के लोग हैं, वो अपने भाई हैं. प्रेषित पैगंबरांनी सांगितलं, अन्नल इबादती कुल्लुहुम इख्वतुम, तमाम इंसान और दुनिया में बसने वाले सारे मानव जात हमारे भाई हैं. हमारे क्या है वो, चाहे वो किसी भी धर्म से हो, किसी खानदान से हो, किसी बिरादरी से हो, वो हमारे भाई है, है ना. हमारे हम सब आपस में क्या है, भाई भाई है. तो जरूरत इस बात की है कि हम रोजों की सही हकीकत को समझे और हम मिलजुल कर रहे, प्यार से रहे, है ना. रोजे का मतलब है संयम पाळा, है ना, सब्र. काही संकट आले तर संयम पाळा, है ना. रोजे की हालत में नहीं बल्कि आयुष्यभर संयमानी काही संकट आले तर त्याला हाताळायचं आहे. कुणाच्या बद्दल भेदभाव है ना. अपने गांव में, पूरे देश में समता, बंधुता और शांतता कैसी प्रस्थापित.
हो, इसकी सभी धर्म ने जो है तो इसकी ये इजाजत दी है. हम उस पर अमल करें, उसको अंगीकृत करें, अपने प्रैक्टिकल जीवन प्रैक्टिकल में उसको लाने की कोशिश करें. बस इतना कहकर मैं, आपने मुझको यहाँ बुलाया है ना, मुख्याध्यापक हमारे नासिर भाई और सभी जो आयोजक है उनका बहुत मैं शुक्रिया अदा करता हूँ, धन्यवाद देता हूँ.
कस्टर्ड पावडर बदले नहीं क्या खवा होने को बहुत भारी बना है. मेरा नहीं आने वो खुद खा गए.
हिला हिला.
नाही.